नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण एकदम क्रिस्पी कुरकुरीत असा डोसा बनवणार आहोत, ते पण बटाटा वापरून. तर हे पहा किती क्रिस्पी हा डोसा आहे पहा, आणि मस्त याला जाळी पडली आहे. सोडा इनो काहीही न वापरताना अतिशय क्रिस्पी असे आपण डोसे बनवणार आहोत. तर नाश्त्याला रोज रोज काय बनवायचं सुचत नसेल तेव्हा तुम्ही बटाटा आणि रव्यापासून असा हा नाश्ता बनवू शकतात. बनवायला अतिशय साधी रेसिपी आहे. चला बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर एक मोठा बटाटा इथे मी साल काढून बारीक असे तुकडे करून घेतलेत आणि स्वच्छ एक दोन वेळा पाण्याने धुवून घ्यायची, म्हणजे त्याचा सर्व स्टार्च निघून जाईल. तर आता आपण हा बटाटा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे बटाटा काळा पडणार नाही. तर अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि आता हे एकदम मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर जेवढं शक्य होईल तेवढं बारीक होईल तेवढं करायचं. आणि याच्यामध्ये आता आपण अर्धा पेला रवा टाकून घ्यायचे, जाड बारीक जो असेल तो वापरायचा आहे. आणि याच्यामध्ये अर्धा पेला पाणी टाकायचं. पाणी लागल्यास तर आणखीन टाकू शकतात. आणि जेवढं शक्य होईल तेवढं असं फाईन एकदम बारीक करून घ्यायचे. तर आता आपण हे सर्व मिश्रण बाउलमध्ये काढून घेऊया. तर तुम्हाला याची थिकनेस दिसत असेल तर अशा पद्धतीने हे वाटण करून घ्यायचे. थोडंसं मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकायचं आणि मिश्रण मिक्सरच्या भांड्याला जे लागले ते सुद्धा याच्यामध्ये विसळून टाकायचं. आता इथे 2 चमचे आपण तांदळाचं पीठ टाकून घेणार आहोत. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ किंवा मैदासुद्धा वापरू शकतात किंवा 1 चमचा बेसन पीठ टाकलं तरी चालेल. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर लगेचच तांदळाचं पीठ मिक्स होतं, अजिबात याला वेळ लागत नाही. तर व्यवस्थित मिक्स केले आपण. हे पहा, आता जरी मिश्रण घट्ट असेल तरी आपण पुढे याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत आणि याची थिकनेस एकसारखी करून घेणार आहोत. तर आता इथे मी एक पेला पाणी आणखीन घेतले. लागेल तसं थोडं थोडं पाणी याच्यामध्ये टाकत जायचे. पाण्याचं काही प्रमाण नाही, रवा असल्यामुळे पाणी रवा शोषून घेतो आणि त्यामुळे पाणी आपल्याला घट्ट वाटत असेल मिश्रण तर टाकून घ्यायचे. तर हे पहा, असं मी हे पातळ केले तर पूर्ण एक पेला पाणी टाकून घेतले आणि अगोदरसुद्धा अर्धा पेला पाणी टाकलं होतं. तर व्यवस्थित हे मिश्रण आपलं बरोबर झालेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. आपण बटाटा वाटतानासुद्धा मीठ टाकलेलं आहे, लक्षात ठेवायचे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया. अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकली आहे. तुम्ही याच्यामध्ये भाज्यासुद्धा टाकू शकतात, बीट, गाजर, कोबी किंवा हिरवी मिरची टाकली चिरून बारीक एकदम तरीसुद्धा चालेल. चिली फ्लेक्स नसेल तर मग हिरवी मिरची टाकू शकतात. आता मिश्रण आपलं तयार आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि हे मिश्रण बाजूला ठेवूया. याच्यासोबत खाण्यासाठी एक मस्त अशी शेंगदाणा आणि टमॅटोची चटणी बनवणार आहोत. तर कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचे आणि अर्धी वाटी शेंगदाणे याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. आता शेंगदाणे एक 2 मिनिटभर चांगले तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत.
शेंगदाणे कच्चे राहता कामा नये, चांगले 2 मिनिटभर लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे चटणी अतिशय स्वादिष्ट बनते. आता याच्यामध्ये आपण 3 पाकळ्या लसणाच्या टाकून घेणार आहोत आणि लसूणसुद्धा चांगला भाजून घ्यायचा आहे. 2 सुक्या लाल मिरच्या इथे मी वापरलेल्या आहेत, तर अशा तोडून टाकून घेतलेत. आता हे सर्व आपल्याला चांगलं भाजून घ्यायचे, तर लसूणसुद्धा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथे पाहू शकतात लसूणसुद्धा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेतला आहे. तर इथे मी मिडियम आकाराचे 2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेत. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर टोमॅटो मऊ सॉफ्ट होईपर्यंत चांगला शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. चांगलं हे मिक्स करून घेतले. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो पटकन मऊ होईल, वितळला जाईल. याच्यावरती झाकण ठेवूया आणि 2 मिनिट हा टोमॅटो शिजवून घेऊया. तर लगेचच टोमॅटो वितळला जातो मीठ टाकल्यामुळे. तर व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. आता हे ताटामध्ये काढूया, गॅस बंद करायचं आहे आणि हे थंड झालं की एकदम बारीक असं मिक्सरवरती वाटून घ्यायचे. लागलंच तर 1-2 चमचे पाणी टाकू शकतात. आता याला आपण तडका देऊन घेऊयात. तर थोडंसं तेल घेतले टोपामध्ये गरम करून यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे आणि थोडासा कढीपत्ता तोडून टाकायचा आहे. आता हा गरम गरम तडका या चटणीमध्ये टाकून घ्यायचा आहे. तर अतिशय चविष्ट अशी आपली शेंगदाण्याची आणि टोमॅटोची चटणी बनलेली आहे. तर वाटण करताना तुम्हाला 1-2 चमचे पाणी टाकण्याची गरज वाटली तर टाकू शकतात. आणि चटणीसुद्धा आणखीन थोडीशी पातळ हवी असेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 1-2 चमचे पाणी टाकून परत विसळून याच्यामध्ये टाकू शकतात. तर आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपण डोसे बनवायला घेऊयात. तर इथे हे मिश्रण घट्ट झालेलं आहे थोडंसं, तर याच्यामध्ये मी आणखीन अर्धी वाटी पाणी टाकून घेतले आणि आता हे परत तळापासून व्यवस्थित हलवून घ्यायचे मिश्रण. पॅन गरम झालं की त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं, पाणी शिंपडायचं आणि स्वच्छ रुमालने पुसून घ्यायचं. तवा चांगला गरम झालेला असावा, म्हणजे या डोशांना चांगली जाळी पडते. सोडा इनो काही हे न टाकता मस्त जाळीदार असे हे डोसे तयार होतात. तर टाकताना असं पेल्यानं किंवा एखाद्या वाटीने धार असलेल्या म्हणजे टोक असलेल्या टाकायचं, म्हणजे व्यवस्थित आपल्याला टाकता येतं. वरची साईड सुकली की थोडंसं तेल लावायचं आणि हा डोसा चांगला भाजू द्यायचा, पलटण्याची घाई करायची नाही. तर बाकीच्या डोशांपेक्षा या डोशाला भाजायला जरा जास्त वेळ लागतो, कारण आपण याच्यामध्ये बटाटा वापरलेला आहे, त्यामुळे हा डोसा भाजायला थोडा जास्त वेळ लागतो. जोपर्यंत वरची साईड चांगली ब्राऊन दिसत नाही तोपर्यंत हा डोसा पलटी करायचा नाही. तर डोसा चांगला आपण भाजून घेतला आहे. आता इथे आणखीन एक तुम्हाला मी डोसा बनवून दाखवते. तर पॅनवरती पाणी शिंपडून पॅन व्यवस्थित स्वच्छ पुसून घेतला आहे. आता याच्यावरती आपण परत एकदा पेल्याने व्यवस्थित मिश्रण टाकून घेऊयात. मिश्रण घट्ट वाटत असेल तर आणखीन थोडंसं पाणी तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकतात.
पॅनवरती डोसा पसरवून घेतला की चांगला भाजू द्यायचा आहे. आपण पलटण्याची घाई करतो, त्यामुळे डोसे चांगले भाजले जात नाही आणि मग आपण म्हणतो डोसे तुटतात, व्यवस्थित बनत नाहीत. तर थोडासा वेळ द्यायचा. डोसे जर चांगले एक साईडने क्रिस्पी होईपर्यंत भाजले तर व्यवस्थित क्लीन डोसे निघतात, अजिबात तुटत नाहीत. त्यामुळे डोसा चांगला भाजून द्यायचा. हे पहा, असा याला कलर येऊ द्यायचा आहे. तर मी पॅन फिरवून व्यवस्थित सर्व बाजूने हा डोसा भाजून घेते. जोपर्यंत असा लालसर रंग दिसत नाही तोपर्यंत डोसा काढायचा नाही, म्हणजे डोसा अजिबात तुटणार नाही. तर आता हा डोसा चांगला भाजलेला आहे, आपण काढून घेऊयात. तर तुम्ही पाहिलंच आहे, आपण इनो सोडा काहीच टाकलं नाही तरीसुद्धा किती क्रिस्पी हे डोसे बनलेले आहेत. मिश्रण जेवढं पातळ करेल आणि डोसा जेवढा व्यवस्थित भाजला जाईल तेवढाच हा डोसा क्रिस्पी बनतो. तर अशा पद्धतीने आपण इथे 2 डोसे बनवून घेतलेले आहेत. तर बाकीचे सुद्धा सर्व राहिलेले आपण असेच डोसे बनवून घेऊयात. डोसे क्रिस्पी बनवण्याच्या 3 टिप्स महत्त्वाच्या आहेत. ते म्हणजे मिश्रण पातळ पाहिजे, तवा चांगला तापलेला पाहिजे आणि डोसा बनवला की तो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे चांगली ब्राऊन कलर येईपर्यंत. तर असेच बाकीचे सर्व आपण डोसे बनवून घेणार आहोत. तर पहा किती क्रिस्पी हा डोसा बनलेला आहे आणि जाळी तर अतिशय भन्नाट पडलेली आहे. हे पहा, जेवढा डोसा चांगला भाजला जाईल तेवढा डोसा क्रिस्पी बनणार आहे. त्यासाठी मिश्रण पातळ हवं आहे. तर नक्की एकदा करून पहा. बघा कसा कलर आला आहे, असा रंग येईपर्यंत डोसा चांगला भाजून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण बटाटा वापरून मस्त असे हे डोसे बनवलेले आहे. तर तुम्ही हे डोसे कधी बनवले नसतील तर बनवून पहा आणि चटणीसुद्धा एकदा ट्राय करा. तर कशी वाटले तुम्हाला ही साधी सोपी डोसा आणि चटणी ह्या दोन्ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. तर तुमच्या फ्रेंड्सला डोसे आवडतात त्यांना नक्कीच हे रेसिपी शेअर करा, त्यांनासुद्धा हे डोसे खूप आवडतील. तर अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही रोजच्या रोज व्हिडिओ पाहू शकता. रोजच्या रोज तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. तर आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. आणि रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या छान छान कमेंट वाचून आणखीन छान उत्साह येतो आणखीन नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी. आपण भेटूया अशाच पुढच्या साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.